Lok Sabha खासदारांच्या निलंबनाचं सत्र सुरूच आहे. सोमवारी जवळपास अठ्याहत्तर खासदारांना निलंबित करण्यात आलं होतं. यावरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना घेरलं. त्यानंतर आजही जवळपास एकोणपन्नास खासदारांचं निलंबन करण्यात आले आणि या निलंबित झालेल्या खासदारांमध्ये राष्ट्रवादी Congress च्या शरद पवार गटाच्या खासदार Supriya Sule आणि Amol Kolhe यांचाही समावेश आहे. तर Lok Sabha आणि राज्यसभा अशा दोन्ही सभागृहातून आतापर्यंत एकशे एक्केचाळीस खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. लोकसभेत गोंधळ घालणाऱ्या आणखीन काही विरोधी खासदारांना संसदेच्या हिवाळी अधिवेशनातून निलंबित करण्यात आलंय. केंद्रीय मंत्री अर्जुन राम मेघवाल यांनी लोकसभेत Supriya Sule, मनीष तिवारी, शशी थरूर, मोहम्मद फैजल, कार्ती चिदंबरम, सुदीप बंदोपाध्याय, डिंपल यादव आणि दानिश अली यांच्यासह विरोधी पक्षांच्या आणखीन खासदारांना निलंबित करण्याचा प्रस्ताव मांडला. एक्केचाळीस खासदारांना लोकसभेतून निलंबित करण्यात आलंय. याशिवाय आठ राज्यसभा खासदारांनाही निलंबित करण्यात आलंय. यासोबतच आतापर्यंत एकशे एक्केचाळीस खासदारांवर कारवाई करण्यात आली आहे. दरम्यान या निलंबनानंतर सरकार लोकशाहीचा आवाज दाबत असून विरोधकांच्या प्रश्नांपासून पळ काढत असल्याची प्रतिक्रिया Supriya Sule यांनी दिली. त्यामुळे आता विरोधक या प्रकरणामध्ये काय भूमिका घेणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.